ढेबेवाडी काळगाव कुंभारगाव परिसराला वादळी पावसाचा तडाखा. ढेबेवाडीसह काळगाव कुंभारगाव परिसरात काल दुपारी 1 वाजता झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसाने अक्षरशः झोडपून काढले. यामध्ये अनेक ठिकाणी घराचे नुकसान झाले आहे. यामध्ये ढेबेवाडी विभागात मुंद्रुळकोळे खुर्द, साबळेवाडी, मालदन, सुतारवाडी, मान्याचेवाडी, ढेबेवाडी बाजारपेठ तसेच काळगाव भरेवाडी, धामणी मस्करवाडी नंबर 1, कुंभारगाव येथील बोरगेवाडी, गलमेवाडी, मानेगाव तळमावले अशा अनेक ठिकाणी नुकसानीची माहिती समोर येत आहे. ढेबेवाडी परिसरात संगम पुलाजवळ झाड पडल्याने वाहतूक एक साईड चालू होती. साबळेवाडी येथील दत्तात्रय भीमराव साबळे यांनी घरासमोर लावलेल्या चारचाकी गाडीवर आंब्याचे झाड पडून गाडीचे मोठे नुकसान झाले आहे. मुंद्रुळकोळे खुर्द येथील रुपेश बबनराव भोई यांच्या घरावरील पत्रा उडून गेल्याने नुकसान झाले आहे. तसेच दादासाहेब साळुंके यांच्या शेडवरील पत्रा उडाल्याने त्यांचे सुद्धा मोठे नुकसान झाले आहे. मालदन मार्गे पाटणला जाणाऱ्या रस्त्यावर बाबळीच्या झाडाची फांदी पडल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण झाला होता. त्याचबरोबर धामणी मस्करवाडी नंबर 1 येथील शत्रुघ्न मस्कर यांच्या राहत्या घरावरील पत्रे उडाल्याने त्यांचे मोठे नुकसान होऊन त्यांचा संसार उघड्यावर पडला आहे. काळगाव भरेवाडी येथील विकास विष्णू बावडेकर यांच्या घरावरील छप्पर उडाल्याने त्यांचे सुद्धा मोठे नुकसान झाले आहे. मानेगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेवरील पत्रे उडाल्याने मोठे नुकसान झाले आहे. कुंभारगाव परिसराला सुद्धा वादळी वाऱ्यासह जोरदार झालेल्या पावसाने मोठे नुकसान केले आहे. बोरगेवाडी येथील वंदना प्रकाश बोरगे यांच्या घरावरील पत्रे उडाल्याने त्यांचे मोठे नुकसान झाले आहे. गलमेवाडी येथील सखाराम चोरगे यांच्या घरावरील पत्रे उडाल्याने त्यांचे सुद्धा मोठे नुकसान झाले असून त्यांचा संसार उघड्यावर पडला आहे. या वादळी पावसाने आंब्याच्या झाडाखाली अक्षरशः आंब्यांचा खच पडलेला ठिकठिकाणी पाहायला मिळाला. दरम्यान या वादळी पावसाने परिसरात झालेल्या नुकसानाची शासन दरबारी दखल घेऊन ताबडतोब नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी नुकसानग्रस्त कुटुंबियांनी केली आहे. या सर्व परिसरातील सविस्तर माहिती साप्ताहिक KUMJAI PARVचे प्रतिनिधी अजिंक्य माने, मनोज सावंत, चंद्रकांत मोडक, कुणाल माने यांनी दिली. साप्ताहिक KUMJAI PARV news संपादक प्रदीप माने, ढेबेवाडी.